नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभाग भरती दोन हजार सव्वीस ही नवीन भरती निघालेली आहे. पी डी एफ Notification आला असून फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. यामध्ये खूप चांगल्या जागांसाठी जाहिरात निघाली असून आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत किती जागा आहेत, अर्ज कोण करू शकतो, वयोमर्यादा काय आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, पगार किती असणार आहे, फॉर्म कुठे भरायचा, अर्ज कसा करायचा, अर्ज कधीपासून करायचा, अशा प्रकारची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, अर्ज फी नाही आहे. वेतन तुम्हाला इथे पस्तीस हजार ते चाळीस हजारपर्यंत मिळणार आहे. अर्ज पद्धती तुम्हाला इथे ऑफलाईन पद्धतीने करायचं आहे. कुठल्याही प्रकारची परीक्षा न देता तुम्हाला इथे नोकरी मिळणार आहे. या जॉबबद्दलची संपूर्ण माहिती इथे तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या पी जर तुम्हाला पी डी एफ Notification हवा असेल तर आणि अर्जाचा नमुनासुद्धा हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल, तिथून तुम्ही क्लिक करा आणि ती संपूर्ण सविस्तर माहिती वाचू शकता. चला तर मग आपण संपूर्ण माहिती पाहूया या जॉबबद्दलची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिल्हा परिषद आरोग्य विभाग भरती दोन हजार सव्वीस ही भरती आहे. पदाचे नाव आहे हॉस्पिटल स्टाफ. पदसंख्या आहेत आठ जागांसाठी इथे भरती होणार आहे. तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकता. परीक्षा शुल्क तुम्हाला खुला प्रवर्गासाठी दीडशे रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी शंभर रुपये इथे अर्ज फी असणार आहे. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकता. वेतन तुम्हाला पस्तीस हजार ते चाळीस हजारपर्यंत इथे सॅलरी मिळणार आहे. खूप चांगली सॅलरी आहे. नोकरीचे ठिकाण कुठं आहे? नंदुरबार महाराष्ट्रामध्ये ही नोकरी असणार आहे. अधिकृत वेबसाईटसुद्धा इथे दिलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही संपूर्ण सविस्तर माहिती पाहू शकता. अर्ज कसा करायचा आहे? ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. निवड प्रक्रिया ही मुलाखतीद्वारे होणार आहे. शैक्षणिक पात्रता दहावी, बारावी आणि पदवी पास उमेदवार इथे अर्ज करू शकतात. चला तर मग आपण पुढे पी डी एफ Notification पाहूया. पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत कंत्राटी पदभरती होणार आहे. जिल्हा एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी नंदुरबार या अंतर्गत ही भरती होणार आहे. तर ही भरती नंदुरबार जिल्ह्यासाठी पदभरती प्रक्रिया खालील तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे होणार आहे. आणि ही भरती आहे कंत्राटी आणि करार पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर होणार आहे. उमेदवारांकडून इथे अर्ज मागवण्यात येत आहे. तर इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी इथे अर्ज करायचा आहे. चला तर मग आपण संपूर्ण सविस्तर माहिती इथे डिटेलमध्ये पाहूया.
बघा, पदाचे नाव, एकूण पदे, शैक्षणिक अर्हता, प्रवर्ग आणि मंजूर मानधन अशा पद्धतीची इथे माहिती दिलेली आहे. अँटॉमॉलॉजिस्ट यांच्यासाठी दोन पदे आहेत. M S C zoology with five year experience असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. व्ही जे एसाठी एक आणि ओ बी सीसाठी एक जागा आहे. चाळीस हजार तुम्हाला इथे सॅलरी मिळणार आहे. पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट यांच्यासाठी सहा जागा आहेत. Any medical graduate, M P H, M H A, M B A in health यामध्ये असेल तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. S C, S T, V J A, O B C, S C B C, E W S हे उमेदवार इथे अर्ज करू शकतात. पस्तीस हजार तुम्हाला इथे सॅलरी मिळणार आहे. टोटल आठ जागांसाठी इथे भरती होणार आहे. पहा, तुम्हाला इथे अटी शर्ती दिलेल्या आहेत, ते आपण पाहूया. इच्छुक आणि पात्र उमेदवार आहेत, तो अर्जाचा नमुना आहे तो तुम्हाला इथे भरायचा आहे. वयाचा पुरावा, पदवी आणि पदविका प्रमाणपत्र, सर्व वर्षाचे प्रमाणपत्र जोडायचे आहेत. गुणपत्रिका, काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र ॲज ॲप्लिकेशन, शासकीय संस्थेमध्ये केलेल्या कामाचा अनुभव, नियुक्ती अधिकाऱ्यांचे आदेश प्रतीसह, जात प्रमाणपत्र छायांकित प्रतीसह एकूण बघा नऊ दोन दोन हजार सव्वीस ते तेवीस दोन दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सात वाजेपर्यंत या कालावधीमध्ये राष्ट्रीय आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार या पत्त्यावर पोस्टाद्वारे किंवा कुरिअरद्वारे किंवा प्रत्यक्षात तुम्ही बाय हँड सादर करायचं आहे. तेवीस दोन दोन हजार सव्वीस नंतर आलेल्या अर्जाचा विचार इथे केला जाणार नाही असं सुद्धा इथे सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज शुल्क इथे आहे का, तर हो, दीडशे रुपये खुल्या प्रवर्गासाठी आणि राखीव प्रवर्गासाठी शंभर रुपये इथे अर्ज शुल्क असणार आहे. मला इथे चलनाद्वारे इथे घेऊन जायचं आहे. महाराष्ट्र बँकेत जमा करून ऑफिस कॉपी अर्जासोबत तुम्हाला इथे घेऊन जायचं आहे. तुम्ही जर चलन न काढला तर तुम्ही इथे अपात्र राहणार आहे. ही जी पदे आहेत ही एकत्रित मानधनावरील असणार आहेत. तुम्हाला इत इतर कुठलेही भत्ते देय लागू राहणार नाही आहे. आणि तुमचं बघा पंचवीस एप्रिल दोन हजार सव्वीस शासनाच्या नियमानुसार तुमचं वय अठरा वर्ष इथे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र जोडणे गरजेचं आहे. त्यामध्ये दोनपेक्षा अधिक मुले असणाऱ्या उमेदवारांना राष्ट्रीय आरोग्य अभियान पदभरतीसाठी अर्ज पात्र किंवा यासाठी पात्र ठरवण्यात येणार नाही असं सुद्धा इथे सांगितलेलं आहे. ही वरील सर्व पदे आहेत ही कंत्राटी आणि एकत्रित मानधन स्वरूपाची असून ह्या यांच्या कालावधी किती आहे, अकरा महिने एकोणतीस दिवसासाठी राहणार आहे. त्यानंतर मंजूर मिळाल्यास ही पदे कधीही समाप्त करू शकतात असं सुद्धा इथे सांगितलेलं आहे. यानंतर बघा आणखी खूप काही तुम्हाला इथे अटी नियम दिलेले आहेत, अटी शर्ती दिलेल्या आहेत, ते तुम्ही वाचू शकता. इथे अर्जाचा नमुना दिलेला आहे, यामध्ये कुठल्या पदासाठी अर्ज करताय ते लिहायचं. इथे पासपोर्ट चिटकवायची. त्यानंतर तुम्ही इथे संपूर्ण नाव मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये आडनाव टाकायचं आहे, स्वतःचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर वडिलांचे आणि पतीचे नाव टाकायचं, आईचे नाव टाकायचं आहे.
पत्रव्यवहारात संपूर्ण पत्ता पिनकोडसहित लिहायचा आहे. दूरध्वनी क्रमांक इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथे ईमेल I D टाकू शकता. जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर ह्या दिवशीपर्यंत तुमचं वय किती आहे ते सुद्धा इथे टाकायचं आहे आणि कुठल्या कॅटेगरीमधून येत आहे त्या कॅटेगरीसमोर तुम्ही अशी खूण करायची आहे. एकाच कॅटेगरीसमोर करायचं आहे. शैक्षणिक अर्हता बघा, तुम्ही काय उत्तीर्ण आहात, दहावी बारावी, तुम्ही काय उत्तीर्ण आहे, दहावी बारावी पदवी डिप्लोमा पदव्युत्तर पदवी असं काय असाल ते टाकायचं. त्यानंतर विद्यापीठाचे नाव, परीक्षेचे उत्तीर्ण वर्ष, टक्केवारी आणि श्रेणी इथे टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला अनुभव असेल तर कुठल्या संस्थेमध्ये किंवा ऑफिसमध्ये काम केले ते लिहायचं आहे, कधीपासून कधीपर्यंत आणि एकूण वर्ष तुम्हाला अनुभव किती वर्षाचा आहे ते सुद्धा इथे टाकायचं आहे. आणि तुम्ही अर्जदार हा महाराष्ट्राचा आदिवासी आहे का ते नाही ते का टाकायचं आहे. आणि ही जी माहिती जर खोटी आढळली तर तुम्हाला इथे तुमच्या विरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे. हा डिक्लेरेशन वाचून घ्यायचा आहे नियमाटी आणि ठिकाण दिनांक अर्जदाराची स्वाक्षरी करून तुम्ही ते अर्ज भरू शकता. त्यानंतर लहान कुटुंब प्रतिज्ञापत्रसुद्धा इथे दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही भरू शकता. त्यानंतर स्वयं घोषणापत्रसुद्धा इथे दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला भरायचं आहे. अशा प्रकारची जॉबची माहिती होती. आजचा व्हिडिओ इथे संपतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.